H K.
झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक D.K मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष दशरथ बॉस कसबे, गौतम मेंबर कसबे, अध्यक्ष कुमार मोरे, उपाध्यक्ष अनिल लोखंडे, खजिनदार प्रज्वल माने, सहखजिनदार अमर निकाळजे, सचिव अजय जाधव, कार्याध्यक्ष अमोल ठोंबरे, सहसचिव अमित कसबे.